संग्राम रावाची दाढी, देव यांची साडी, आज पण उद्या पण साठी कायम पण. बरोबर. संग्राम कोण? नाही ओळखत. मी लय बोलणं आता बरं. मी लय बोलले आता बरं. आज माझं नेम सेरेना आहे. नाव येत तर प्लीज टाईप करू नका. नाही येत तर प्लीज टाईप करू नका. क्लेझी, माझं सेम सेरेना नाव आहे. बेवडा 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 बेवडा. घेतली का English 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 name क्लेझी. लाडूबाई, जाताना सांगा मला ब्ल्यू काढायला, कारण वॉच टाइम वाढवायचा आहे ना, कमी होतो मग राहू दिलं की. सेरेना मॅडम, मी बोबडा आहे ना म्हणून. शेमड्या पण आहे तो. म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या. हा कर सेरेना तशी comment. Madam Serena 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 Serena. Like like करा, लाईक करा. छान छान. बाबा, नाव सांगणार आहे बाबा. अंबादास, नाव सांग ना बाबा. नवनाथ दादूस आले पण आणि गेले पण. अरे भे. बोला अंबादास भगत भगत. कुठून आहेत दादा तुम्ही? एक तर मला कॉमेडी करायची सवय, रागबीर आला असेल तर सॉरी. Kusum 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 Kusum. बोला अंबादास. म्हाताऱ्या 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 म्हाताऱ्या. ए दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं. मग कुठं जातो आता जीव द्यायला? महाराष्ट्र. ए कलेजी, कुठं जातो? तेरे काम की नहीं दुनिया तो. लॉलीपॉप लॉगलू व्हिडिओ बघत आहे. ओ बरं बरं. महाराष्ट्र. महाराष्ट्रात कुठं? अंबादास. माऊ माऊ म्याव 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 म्याव. कलेजी, सपोर्टिव्ह कमेंट टाक ना कलेजी.
घरी घरी घरी. चला, 100 लाईक करा सर्वांनी, 100 लाईक करा सर्वांनी. लाईक करा. 100 होतील का? रानबोका, हम्म? रानबोका सपोर्ट you comment कर ना. वाकडं नको बघू, नीट बघ, थोबाड सरळ करून. विदर्भ, विदर्भ, विदर्भ. ओके. म्हाताऱ्या, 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 म्हाताऱ्या. ए कलेजी, कर ना तुझ्या नावाची कमेंट फक्त. तुम्ही कोणासारखं दिसता सांगू का मॅडम? सांग. म्हाताऱ्या चूप. मांजरीच्या लाईव्हला जातो ताई. बरं बरं, जा जा रे बोका दादा. माझी लाडूबाई बदला घेते पण तुमचा. मी जरी कमेंट नसती करेल ना, पण माझी लाडूबाई बघा तुमची कमेंटला बरोबर उत्तर देते. गप दडल्या. Heroine style.